मित्रांनो, बघू शकता, आलेला आहे आपला श्रीमान दादा आणि नमस्कार.
जय भीम.
जय भीम, जय भीम, जय भीम.
चेतन अजून खुश झाला, अजून खुश झाला. स्वतःची इच्छा आहे स्टुडिओ बनवायची होती त्याच फ्लोअरला.
अजून एक आहे.
चेतन पाहिजे, चेतन पाहिजे.
दीक्षिता.
आपला काय नाव त्याचं?
सचिन पाले.
अजय, अजय गायकवाड म्हणतात ना? नाही, सचिन आपला.
सगळ्यां हा कडक. दादा, दादा, इथं आपले बैला बिला पण आहेत. आता बैला बिला पण जरा बघेल.
बैला, घोडा सगळं.
बैला, घोडा. हा, डायरेक्ट डायरेक्ट इकडनं या, इकडनं ताई ना. घोडा बघा.
घोडा बिडा पण आहे का?
हा, घोडा आहे आतमध्ये.
घोडा बघायला घोडा.
आणि टॉपचे बैल होते सगळे इथले.
हे घ्यायचं होतं सिद्धी मला.
हा मेंढा आहे, हा लय डेंजर आहे आणि
हा पाहिलं तू बबलू, मग मी तुला हेच म्हणत तर मी नाही का बोलली मला असं घ्यायचं. अगो भय आला अंगावर.
नाही नाही, काहीच नाही करणार. दा, मी काय बोलतो ऐक ना, एकदा ये, आपण हॉर्स राईड करू मस्तपैकी.
अरे पण पडलो बिडलो आणि काय झालं तर?
काहीच नाही होणार, मी स्वतः चालवतो.
नक्की नक्की.
श्रीमंदा, बाय बाय.
बांधील की, बांधील.
बांधील की. हा, येस. आणि ये एकदा पण हॉर्स राईड करू. जा, नक्की. नमस्कार मित्रांनो, SD ब्लॉगमध्ये आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण की तुम्ही बघितलं असेल थंबनेलवरून की आपल्याला श्रीमान दादा भेटलेले आहेत आणि आज म्हणजे पहिले पण भेटले होते आणि आज सेकंड टाइम भेटलेले आहेत. सो आता मी त्यांना आपल्या ऑफिसला घेऊन चाललेलो आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा, ब्लॉगमध्ये खूप मजा येणार आहे, एंडपर्यंत बघा आणि बघूया आता जाऊन पुढे. मित्रांनो, बघू शकता, आलेला आहे आपला श्रीमान दादा आणि चेतन दादा पण आहे. भाऊंच्या वाड्यावरती आलेला आहे एक भेटण्यासाठी खास. बोलून त्याला. तर बघू शकता श्रीमान दादाची गाडी. चेतन दादा, नमस्कार, नमस्कार.
नंतर. जय भीम.
जय भीम, जय भीम, जय भीम.
चेतन अजून खुश झाला, अजून खुश झाले.
दादा पहिले भेटलो होतो माहिती का पनवेल आला तिथं.
आपण पण ते आता रिसेंटली ती टोयोटाची गाडी बघायला आलो तेव्हा ना.
हा. हा, टी लॉजीच्या इथं. हा, टी लॉजीच्या इथं भेटलेलो, बरोबर.
बांधील.
बांधील की, बांधील की.
नाही, एक मिनिट हा दादा, कोणाला फोटो पाठवायचा तर मग काढायला लागणार.
आतमध्ये काढूया ना.
नाही नाही
काढायचं हो.
नाही, प्रायव्हसी मध्ये दिसते तुम्हाला असं.
तनुताई.
हॅलो.
हॅलो.
हाय.
गाठी सोड.
हा हो.
हा, मी तुला बघितलं.
आता ते व्हिडिओ मध्ये येईल हा.
ए, कट कर. आलेला आहे मित्रांनो श्रीमान आपल्या भाऊंच्या ऑफिसला.
मोठी टीम आहे आमची.
चला बसू बरोबर.
चेतन बस.
चल ये इकडं.
चेतन शेठ बसा.
चेतन शेटला चेतन शेटला बसायला लागलं.
चेतन शेठ बसा.
बस फक्त शांत.
अरे मॅडमला खुर्ची दे. बसा, बसा. खुर्ची आणा बाहेर.
संदीप, अरे बस तिथे देऊ का खुर्ची?
तर बस ना भाई, बस.
काय म्हणतात आता?
यार, चाय बी सांग जरा.
पाणी आण.
लालटेनला सांग.
स्वतःची इच्छा आहे
स्टुडिओ बनव.
आता तेच
काहीच नको, काहीच नको. आता दुकानात तर होता आम्ही.
पाणी. ठेव, ठेव.
जा जा.
जा चेतन, चेतन शेट. नाही आमचा नाही, आपला काम नाही.
जा संदीप, जा.
संदीप
आम्ही फोटोच नाही.
अजून एक या रेडी.
नाही, असू दे.
जा दोघं तिघं जण उभा राहा.
आता काय?
जा जा ना.
चेतन पाहिजे.
चेतन पाहिजे, चेतन पाहिजे.
इकडे जायचं.
तुझं योगदान.
जास्ती आहे.
ओके, घेतला फोटो घेतला.
आपलं पालनकडनं नातेवाईक आहे ते. हा.
दीक्षिता.
हे दे ना गुच्छ घे.
अरे आपला ह्यो आपला काय नाव त्याचं?
सचिन पाले.
अजय गायकवाड म्हणून त्याचा. नाही, नाही, सचिन आपला.
घे ना सिद्धी.
हो, सिद्धीला घ्या.
हा, ओके.
मग हे बुके ठेव. अरे हा, ते शाल घडी मारून पिशवीत देते.
आपला श्रीमान दादा फायनली भाऊंना भेटलेला आहे आणि आता चाललेला आहे घरी, म्हणजे बघू शकता तिकडं. चेतन दादा, वन्स अगेन.
जीव आहे आणि
हा, कडक दादा. दादा, इथं आपले बैल बिला पण आहेत. आता बैल बिला पण जरा बघेल.
बैला घोडा सगळे.
बैला घोडा.
बैल घोडा.
हा, हे काय समोरच आहेत सगळे.
शर्यतीचे आहेत का?
हा.
बाहेर गेलो होतो ना.
काय नाव आहे?
हॅलो.
काय रे मग बैलांचं नाव सांग.
अरे नाही.
हा हा हा,
हा ना बैल.
करून टाक, करून टाक.
कॉलेजला होते तुम्ही तेव्हा जिमका घातलं काय होतं?
हा.
धावणार आहे का?
हा दादा, संध्याकाळी जरा फोटो काढायचा एक.
बापरे, नको, राहू दे, राहू दे.
येत आहे, ये. हा घोडा पण दाखवतो ना. हा डायरेक्ट डायरेक्ट इकडे या, इकडे ताई, इकडे असं पकड.
राहू दे, राहू दे, राहू दे.
ये आता घोडा बघायला ये ना, घोडा बघायला.
घोडा बिडा पण आहे का?
हा घोडा आहे आतमध्ये आणि टॉपचे बैल होते सगळे इथले.
ए घोडा बघायला घोडा. हा
म्हणजे आकाशराव आपल्या काका आहे ना, आपला उपाध्यक्ष आहे ना शर्तींचा.
हा हा. अच्छा, इथे इथल्या शर्यती वगैरे होतात का?
हा शर्तीचे बैल आहेत सगळे. हा घोडा आहे,
अध्यक्ष म्हणजे ते आकाश त्याचे मुलगे.
हे घ्यायचं होतं सिद्धी मला.
हा मेंढा आहे, हा लय डेंजर आहे.
लोकांना चेतन भीती वाटते.
आणि
चेतन हा पाय ना तू बबलू. मग मी तुला हेच बोललो तर मी नाही का बोलली मला असं घ्यायचं. मला घरात कसं वावरेल? हो, मी ते ठेवून घ्यायला.
चावतो हा ताई, फक्त असं वरतून हात लाव.
चालतो.
पकड,
तू मार
पकडते का?
नको नको, लांबच बाकी नाव नको.
ये पकड, ये दादा, ये पकडाला.
सगळे खुशी तिकडे.
दादा श्रीमंता ये याला पकड.
धर त्याला, धर.
नको नको बा, मी चिल.
नाही काय नाही, पकड ना, काय नाही, काहीच नाही करत. पकड पकड इथून, फक्त एक फोटो व्हिडिओ काढतो ती. ये चेतना तू ये, ये ना.
चेतन अरे
अरे काय नाही होणार, ये ना, ये फक्त पकड, पकडते एक मिनिट, असं पकड.
कोण ते नाही बाबा लहान.
अरे काय नाही करत रे. आणि हा बघ किती डेंजर आहे.
हे घोड्यावर तुम्ही बसत नाही का?
हा बसतो ना.
डेंजर.
त्याला आण ना बाहेर बसू.
मग कधी आणायचा सांग ना.
आता इथले
रविवारी.
नाही नाही,
आता तो लय माकला, त्याला धुवायला लागल.
ए आता चल रे चेतन स्वतःच आहे. नको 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 आता नको नेक्स्ट.
चावी दे.
चालेल.
ए येऊ का बा?
हा दादा, मी काय बोलतो, आपण एकदा रविवारी काढूया, रविवारी काढूया, मस्त हॉर्स रायडिंग करू.
जीव आहे जीव राहणार. हा बापरे,
खरंच
खरंच बोलतो.
करायची का?
मला मशीनी घोडे आवडतात रे. मशीनी घोडे. अगो भय आला अंगावर.
नाही नाही, काहीच नाही करणार.
काय नाही करत, काय नाही करत.
जोडीदार कुठे?
हा
नाही नाही काय नाही करत, धरलाय त्याला. चला धन्यवाद आल्याबद्दल.
सांगतो तुम्हाला काय ते.
ते करा आता, एवढं आलं तर सगळं.
चेतनदा, मी काय बोलतो ऐक ना, एकदा ये, आपण हॉर्स राईड करू मस्तपैकी.
हा बाप बच्चा बोल ना. अरे पण पडलो बिडलो आणि काय झालं तर
काहीच नाही होणार, मी स्वतः चालवतो.
मग इकडे ना घोडा घेऊन
एवढा लांब कसं येणार?
नाही का?
टेम्पो
मग इथं तबेला कुठे?
तबेला नाही,
तबेला नाही आपला, इथून पनवेल झालं तिकडे कसं आहे, एक ग्राउंड आहे, ग्राउंड आहे, ग्राउंड.
तिथे ग्राउंड आहे का? एक राईड करायला आणतो मी सिद्धी श्रीमनला आणतो.
ग्राउंड आहे, ग्राउंड वरती. हा मग ये ना घेऊन एकदा.
मला इन्स्टाला मेसेज कर, मी श्रीमनला आणतो.
हा ठीक आहे, चालेल दादा.
चला शेठ, मी जरा मध्ये बोललो त्यामुळे.
श्रीमंता बाय बाय.
बांधील की बांधील की भाऊ, टेक केअर.
बांधील की. हा येस.
हा, भेटू पुन्हा.
आणि ये एकदा पण हॉर्स राईड करू जा, नक्की.
<laughs> येईन. चल.
Okay okay.
माझ्याकडे आता डायलॉग फेमस झालाय, जीव आहे जीव राहणार.
एक नंबर डायलॉग. पप्पा पण मोठे फॅन आहेत का माझे.
बघतो मी लावलेला असतो ना,
बघतात तुम्ही
हा पूर्ण अख्खी रात्र
लावलेला असतो.
खरंच ते म्हणजे खुश
आम्ही.
हा.
झाले नाव घ्यायचं.
हा पूर्ण रात्र.
काय झालं?
काढला काढला.
ते नेहमी चालू असतं ना त्याचा टीव्ही वरती.
ठीक आहे, चला येऊ का काका?
या या.
आपली ते दीक्षा
चला चला चला. हा दीक्षा, दीक्षा फाले.
नाचे,
हा, तिथे घर आहे ना आमचं.
हा.
तिने मला फोन केलेला,
हा हा,
अच्छा.
ती मुलगी येते, मी बोललो ठीक आहे.
बरोबर. हा, चल येऊ का?
हा हा चला चला चला.
चला.
ओके. तर चाललेला मित्रांनो फायनली दादा. आणि okay bye bye. Okay bye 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 bye.
चलो bye bye. चल ब्रो बाय.
तर मित्रांनो फायनली, तर मित्रांनो तुम्ही बघितलाच असाल की आपण श्रीमान दादांचा मान सन्मान केला भाऊंच्या हस्ते आणि सो आता ते गेलेले आहेत आणि आपण हा ब्लॉगसुद्धा आता इथंच एंड करूया. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. भेटूया असे नवीन नवीन ब्लॉग्समध्ये. तर पण धन्यवाद आणि बाय बाय.